आपल्यापैकी ज्यांची ज्यांची मुलं बाहेर शिकायला आहेत किंवा शिकून आली आहेत, त्या सगळ्या आया माझ्या ह्या मताशी अगदी सहमत होतील. आठवून पहा, जेव्हा जेव्हा परदेशातून किंवा परक्या गावातून आपल्या मुलांचा आपल्याला फोन येतो, तेव्हा आपण त्यांना पहिला प्रश्न काय विचारतो? जेवलीस का किंवा जेवलास का? म्हणजे आपल्यासाठी बाकी कोणतीही गोष्ट इतकी महत्त्वाची नसते जितकं मुलाचं पोटभर जेवण झालंय का. तसं पाहिलं तर ज्या क्षणाला आपल्याला माहीत होतं की आपण आई बनणार आहोत, त्या क्षणापासून आपण आपल्या स्वतःच्या आहारात सुद्धा बदल करतो, पौष्टिक गोष्टी खायला सुरुवात करतो. कशासाठी? की मुलाची वाढ चांगली व्हावी, मूल निरोगी सुदृढ जन्माला यावं. आपण आई बनणार आहोत त्या क्षणापासून ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण मुलाचा आहार, मुलाचं जेवण या गोष्टीवर किती विचार करतो याचा एकदा विचार करून बघा. मला तर हल्ली असं वाटायला लागलंय, आई म्हणजे मूल पोटभर जेवतंय की नाही हे पाहणारी व्यक्ती, जिला बाकी कशाचाही फरक पडत नाही, पण मुलाचं जेवण मात्र व्यवस्थित पोटभर आणि वेळेवर व्हायलाच पाहिजे.